आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu.
अजितदादा, तोंड सांभाळून बोला. काय दिलंय शेतकऱ्यांना फुकट? अर्ध्या भावामध्ये, हमी भावाच्या निम्म्या भावात सोयाबीन लुटलं जात आहे. कापूस खरेदीची वाट लागलेली आहे. ऊसाची रिकव्हरी करून नुकसान केलं जात आहे. कांद्याचे भाव पाडण्याकरता नाफेडची खरेदी केली जाते. खतावरची सबसिडी काढून GST त्याच्यावरती लावता. अरे, घामाचं दाम तुम्ही देत नाही आणि शेतकऱ्यांना फुकट काय देता? आणि तुम्ही MSC बँकेचा आसरा घेऊन कारखाने आणि जमिनी बळकावायचा काम तुम्ही केलं. 70,000च्या घोटाळ्यामध्ये तुमचं नाव आहे. आज त्या तडीपारच्या आशीर्वादानं तुमचं घड्याळाचं चिन्ह आहे. उद्या हे चिन्ह गेल्यावर काय हाल होईल? शेतकऱ्यांशी अशा पद्धतीनं बोलाल तर तुमच्या घड्याळाचा पालापाचोळा केल्याशिवाय जनता राहणार नाही महाराष्ट्रातली, लक्षात ठेवा. कालच कर्जमाफीची घोषणा करता, सरकार तुमचं करताय आणि आज लगेच उलट्या बोंबा त्या ठिकाणी सुरू करताय. चालणार नाही. महाराष्ट्रातील शेतकरी हे चालू देणार नाही.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.